सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाचे मतदान शांततेत संपन्न. 39 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झाले. तालुका खरेदी विक्री संघासाठी रविवार दिनांक 29 रोजी सोयगाव, बन्नोटी, फरदापूर केंद्रावर 90% मतदान झालंय. 39 उमेदवार रिंगणात होते, तर एक मतदान केंद्रावर प्रत्येकी दोन बूथ होते. यासाठी बूथनिहाय सात कर्मचारी असे 50 कर्मचारी निवडणूक कामात होते. निवडणूक निर्णय अधिकारी संजय गाजुलवाड निवडणुकीचं कामकाज पाहिलंय. सोयगाव आणि फरदापूर गटात सोसायटी मतदारसंघासाठी चार उमेदवार रिंगणात आहेत. त्यासाठी केवळ 22 मतदार आहेत, त्यामुळे ही लढत रंगतदार होत आहे. सोयगाव गटात सहा मतदारसंघात अटीतटीच्या लढती होत आहेत. काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी सरळ लढत होत आहे. किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी शिंदे सेना, उद्धव सेना, भाजप, इंदिरा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. सोमवारी मतमोजणी. रविवारी मतदान झाल्यानंतर सोमवारी सकाळी 8 पासून मतमोजणी सुरू होणार आहे. दरम्यान तीन टेबलांवर 30 कर्मचारी मतमोजणी करणार असल्याचं संजय गाजुलवाड, दिलीप रावणे यांनी सांगितलंय. मतदानाच्या दिवशी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बालवाल, PSI Arekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तीनही मतदान केंद्रावर तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. DSP news live, Soygaon, Sillod प्रतिनिधी विजय काळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.